Hello guys, hi, welcome back to Real Ricky YouTube channel.
काय
Hi कर, हाय कृष्णा. बाबू कुठे आलो?
हा
बाबू कुठे आलो आपण?
मामा.
पप्पा मामाच्या घरी आलो.
चल.
कुठे आलो?
पुन्हा.
पुन्हा आलो.
हो.
अच्छा, कोणाच्या घरी आलो आम्ही?
तनिष.
तनिष. आम्ही तनिषच्या घरी आलोय. तनिष, तनिषचं काय होतं काल? तन हा, तनिषचा काल फिफ्थ बर्थडे होता.
बर्थडे.
सो आम्ही फिफ्थ बर्थडेसाठी पुण्याला आलो होतो. आता थोडं पुन्हा फिरू. सो आता जेवण वगैरे करू, तयारी करू, मग तयारी करून भेटू. सो आता आपण पोचलोय. हाय,
जा.
कुठे आलो आपण?
देहूला.
देहूला. जय जय करायला आलो ना?
जय बाबा, जय जय बाबा.
जय जय बाबा करायला आलो ना?
मग करून दाखव.
कसं करता जय बाबा?
हा,
असं.
म्हणजे म्हणजे
सो आमचं दर्शन झालं. दर्शन खूप छान झालं, मस्त झालं. आणि रामचं मंदिर, मंदिरचं पण आतून काम चाललंय.
असं दर्शन दर्शन केलं बाबू. कसं केलंय बाबू?
कसं केलं जय जय?
जय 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 कसं केलं?
कसं केलं बाबू? जय जय असं जय जय केलं बाबूने आमच्या.
हा,
मस्त दर्शन झालं आणि काम चालू आहे आता मंदिराचं आतून थोडं. अं, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं तसं. आता इकडे नदीकडे चाललोय, बघूया आता.
हे ब्लॉगर आहे.
मम्मा आता बघा कसा पाय करेल. ये वाव
बघ मम्माकडे, बघ मम्माकडे, बघ इकडे, बघ बेटा.
बाबू रिकी आ मम्मा, त्याला पाणी खूप आवडतं.
ये रिकी रे.
नदी ठिकाणी आता आम्ही. वाव, मस्त थंडी थंडी हवा लागते थोडी थोडी, ऊन पण आहे भरपूर.
सो मित्रांनो, मी खूप वर्ष आलेलो आहे देहूला आणि मी पुण्यात पण चार वर्ष जॉब केला होता, त्यामुळे यायचोच मी.
मी फर्स्ट टाइम आली.
गावाहून पण आळंदीला एकदा पायी पायी आलो होतो. आमचा बाबू आणि आमचे लिक्कू फर्स्ट टाइम.
म्हणजे मी लहानपणी आली असेल, म्हणजे मम्मी वगैरे घेऊन, पण मला आठवत नाही.
आणि आमचा तनिष आहे ना, तनिष, तनिषकडे दाखव. तनिषचं तर घर इथंच आहे, सात किलोमीटर. तो तनिषच्या फेऱ्या चालूच असतात.
तनिष येतच राहतो. तनिष बोलतोय मी ना येऊन गेलोय ना तनिष, खूप वेळा खूप वेळा येऊन गेलाय तो बोलतो. सो आता आपण देहूच्या गाथा मंदिरला आलोय. बघा मंदिर किती छान आहे. हे सगळं नवीन काम आहे. हे आले होते तेव्हा मंदिर असं होतं का?
हा हा होतं, असंच होतं, पण हे कंपाऊंड नव्हतं आणि हे जे काम चालू आहे हे नव्हते,
असं होतं सेम. अच्छा, हे कंपाऊंड वगैरे नव्हतं.
ओनली मंदिर होतं.
हम्म, सो चेंज झालंय.
खूप बदल झालेले आहेत.
हा,
बघून ती लगेच तिच्याकडे बघतो. सीन काय नेमकं.
आले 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 गणपती आले.
चल खाली. Complete shoot, edit and blog म्हणजे बोलणं कम्प्लीट हे रिचूजच असणार आहे.
एडिट मी कसा करेल
मग कोण करणार?
तुमच्या फोन मध्ये?
मग मी क्लिप्स टाकून दिली. स्पॉट तिथं आलो होतं, गरुड घ्यायला आलो होतो तुकाराम महाराजांना.
सो आता आम्ही आलेलो ते संत तुकारामांना गरुड घ्यायला आले होते. तर आपले आता देहू मधले मंदिरं झालेत ना?
यस,
हा, तर आपले देहू मध्ये मंदिरं झालेत.
आता आम्ही आळंदी जातोय.
आळंदी जातोय, पण पावसाचं वातावरण आहे. जर पाऊस पडायला लागला तर ते कॅन्सल होईल, आम्ही घरी जाऊ आणि मग नंतर इव्हिनिंगला आळंदीला जाऊ, असा आमचा प्लॅन आहे. सो आता बघू काय होतं. पाऊस जर नाही पडला तर आम्ही आपण आळंदीला भेटू, आणि जर पाऊस पडला तर घरी भेटू. ब्लॉगला एंड करून, नाहीतर कंटिन्यू करू. चलो बाय.
हाय बोल, हाय बोल, हाय हाय.
हे गाईस, आज आम्ही आलोय आळंदीला.
आळंदीला ज्ञानेश्वर माऊलीला भेटायला. आता तुकाराम महाराजांना माय बाबूला तर भेटवलं, आम्ही पण भेटलो.
हम्म
आता आळंदीला ज्ञानेश्वर महाराजांना आमचा बाबू भेटेल.
बाबा बा बापा बापा बापा.
आणि हा तर पहिले विठ्ठलाचा खूप मोठा भक्त आहे, तुम्ही बघायचं असेल तर. भाऊ विठ्ठल विठ्ठल कर बेटा, विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल कर बाबू, विठ्ठल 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 विठ्ठल.
हा बघा, चला स्थिर उभा आहे ना, स्टॉप पकडून ठेव.
हा
बघ रे बाबू,
चाललो आम्ही आतमध्ये दर्शनाला.
मी तब्बल जय जयकार असं आहे का तुझं?
हा
बघ रे बेटा, लाव
अच्छा, ये
इकडे बघ रिजू.
आपलं दर्शन झालं.
आमचा बाबू पण विठ्ठल बनलाय.
विठ्ठल बनलाय, टिक्का लावलाय, मस्तपैकी छान दिसतोय तो. आणि खूप गर्दी होती आतमध्ये, तर व्हिडिओ वगैरे जमले नाही, तर आम्ही एल ई डी वरची व्हिडिओ काढली आहे. सो फायनली देहू आणि आळंदी दोघं आपलं झालंय. आता थोडं फिरू आणि नदीची व्हिडिओ वगैरे पण बघितली. आणि आता बऱ्याच यात्रा येणारच आहे आळंदीची, हो ना? आई येणार आहेत. आई बोलतात मी गा तावशावरून चालत येईल आळंदीच्या यात्रेच्या वेळेस. सो आता थोडं फिरू, चला बघू काय काय पुढे.
सोड सोड.
करा कर. अच्छा अच्छा अच्छा. जय बाप्पा, जय बाप्पा. सो गाईस, आम्ही आळंदी फिरून आलो, घरी आलो, जेवण वगैरे केलं. कृष्णा. सो आता आम्ही फायनली चाललो back to home, Mumbai, work, back to work.
हे दिसू.
आम्ही चाललो घरी. मग आता मुंबईला येणार आहे दिशू, येणार आहे कृष्णा येणार आहे. हा ना कृष्णा, जेवला तू? काय खाल्लं?
चिकन आणि भात.
चिकन आणि भात खाल्ला त्याने, चिकन आणि भात.
अंडे
सो आता आपण निघतोय. ओला बुक केली इथून डायरेक्ट पुणा स्टेशन ला उतरू. सो
आणि डायरेक्ट स्लीपर गाडीमध्ये झोप.
आठ आठ मिनिटं दाखवत होता. चलो बाय बाय, हम जा रहे घर पे.
ए बाय कर, बाय कर.
पादे.
ए बाय बाय कर बाबा.
दिशू, हे बघा दोघांची मस्ती. Bye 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 Krishna.
हाय Bye कर.
बघ कृष्णा किती मस्ती.
Tata.
प्र- कृष्णा लय आगाव आहे आमचा.
Bye bye bye.
Bye कर, bye
हाय हाय कर, हाय.
Hi.
Bye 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 बाबू, बाय.
Bye.
चाललो आम्ही. बाय
Bye. इकडे बघ, इकडे बघ. बाय.
बाय. मामाला म्हणा या आता. हा हा.
हो, आम्ही येऊ. हो हो हो.
बघ मामीला पण बाय कर, मामीला बाय कर, बाय कर मामीला.
Bye bye.
Bye. हा बाय.
चले बाबू.
पादे पादे. हा. कर टाटा, कर टाटा.
बस घे घे.
ये.
ब्लॉग तर स्टार्ट रिचूने केला होता, पण मी एंड मी करतोय.
कृष्णा ब्लॉग एंड करायचं बाबू. कृष्णा पण होता आमच्यासोबत,
ओके, जाऊ दे. कृष्ण गेम खेळतोय.
गेम खेळतोय.
हां, सो
सो आम्ही आज अ, देहू केलं फक्त, जसं मी सांगितलं होतं.
सकाळी आळंदी करणार आहोत.
आम्ही आळंदीला जाणार होतो, पण दोनदा आम्हाला मध्ये जोरात पाऊस लागला आणि बाबू पण गाडीवर झोपत होता. तर आम्ही बोललो जाऊ दे, उद्या सकाळी करू. आम्ही घरी येऊन गेलो, बाबू झोपलाय.
आता हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तेही नक्की कमेंट करून नक्की सांगा.
नक्की सांगा, सबस्क्राईब बिलकुल करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आता आम्ही चाललो झुडिओला, तिथे एक ब्लॉग होणार आहे.
तिथला एक ब्लॉग आपण जुडोमध्ये शॉपिंग करणार आहे. सो लगेच नेक्स्ट ब्लॉग तो बघून घ्यायचा. Bye.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.